तर लहान मुलांमध्ये येणारे सीजरचे प्रकार आणि ॲडल्टमध्ये येणारे थोडे वेगळे असतात. त्यामुळे आईबापांना कधी कधी कळत नाही की आपल्या बाळाला फिट येऊन गेली आहे. तर फिटचा पहिला प्रकार म्हणजे जनरलाइज टॉनिक-क्लोनिक सीजर आहे, ज्यामध्ये संपूर्ण शरीर टाईट होतं किंवा असे मुवमेंट्स होतात हातापायाचे, डोळे फिरवलेले असतात, कधी कधी दातखिळी बसू शकते, जीभ चावली जाऊ शकते आणि बाळ पूर्ण वेळ अनरिस्पॉन्सिव्ह असतं. दुसरा फिटचा प्रकार म्हणजे ॲब्सेन्स सीजर आहे. ॲब्सेन्स सीजरमध्ये बाळ फक्त एक दोन सेकंडसाठी असं स्टेअरिंग करतं, अनरिस्पॉन्सिव्ह असतं, असं पॉज झाल्यासारखं असतं आणि then he is back to normal. Third प्रकार आहे फोकल सीजर. फोकल सीजर म्हणजे बॉडीचा कुठला तरी एकच part, maybe left side, maybe right side, असे मुवमेंट्स होऊ शकतात किंवा टाईट होऊ शकतं. त्याला आपण फोकल सीजर म्हणतो. त्यात पूर्ण शरीर इन्व्हॉल्ड नसतं. आणि शेवटचा प्रकार आहे ड्रॉप अटॅक्स. ड्रॉप अटॅक्स म्हणजे अचानक उभं असताना किंवा बसला असताना बाळ खाली कोसळतं, पण परत एक दोन सेकंड्समध्ये उठून उभा राहतं. पण असे वेगवेगळे फिटचे प्रकार आहेत जे लहान मुलांमध्ये आपल्याला दिसून येतात.